पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. मुंबईच्या नौदल गोदीत INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer या 3 नौदल युद्धनौकांचं राष्ट्रार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यानंतर महायुतीच्या सर्व आमदारांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधलाय. त्यानंतर खारघर येथील इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण सोहळा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झालाय. 9 एकरात पसरलेलं हे आशियातील दुसरं सर्वात मोठं इस्कॉन मंदिर असून या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. तपासात दोषी आढळल्याने कराडवर मकोका लागलाय. वाल्मिक कराड खुनाचा कट रचण्यामध्ये सहभागी होता असं SIT ने कोर्टात सांगितलंय. मुठभर समाजकंटकांचं हे काम आहे. हा बंद उत्स्फूर्त लोकांचा नाही. 5-50 पोरं मोटरसायकलवर फिरून दबाव टाकून दुकानं बंद करतायत. पोलीस यंत्रणेचं नियोजन असेल, पोलीस अधीक्षक जागृतीने काम करत आहेत. दडपशाहीने असं कोणीही बंद करू शकत नाही. मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, मास्टर माइंड सापडला पाहिजे अशी मागणी बजरंग सोनावणे यांनी केली आहे.
पोलीस यंत्रणेच्या तपासामध्ये जे जे कुणी दोषी सापडणार त्याच्यावर कारवाई होणं अपेक्षित असतं. त्याचाच एक भाग म्हणून आज पोलीस यंत्रणेला या संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनामध्ये जे कुणी कटकारस्थान केलं, जे कुणी सापडले त्यांच्यावर मोकोका लागला पाहिजे, ही जी सर्वांची मागणी होती याच्याप्रमाणे तपासामध्ये त्यांना आढळलेलं दिसते आणि तपासाचा भाग म्हणून पोलीस यंत्रणेने यांना मोकोका लावलेला आहे.
खुनाच्या गुन्ह्यामध्ये देखील त्यांना आता SIT ताब्यात गेला आहे.
आता आज SITने कोर्टातच म्हणलं गेलेलं आहे की खुनाचा कट रचण्यामध्ये हे सामील आहे, त्याच्यामुळे आम्हाला यांना ताब्यात घ्यायचं आहे. त्याचा भागच तो आहे, त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक त्याच्यात आलेले आहेत.
आता परळीमध्ये बंद पुकारण्यात आला, काही ठिकाणी अशांतता पसरली आहे, काही दंगल सदृश परिस्थिती आहे, काय नेमकं आहे?
नाही, हे काही मुठभर समाजकंटकाचं काम आहे. ही उत्स्फूर्त असं लोकांनी कुणी बंद केलेल्याचा भाग नाही आहे. मी आता आपल्या वाहिनीची ज्या माध्यमातून बघितलं की 5-50 पोरं असे काहीतरी मोटरसायकलवर दाब देत होते, बंद कर बंद कर वगैरे असं बघितलेलं. तर या समाजकंटकावर पोलीस यंत्रणेचं नियंत्रण असेल. आमच्या बीड जिल्ह्याचे पोलीससुद्धा खूप जागरूकतेनं काम करत असतील. SP साहेबसुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. सकाळी पण माझं SP साहेबांचं बोलणं झालेलं. आज बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते जमावबंदीचं कलमसुद्धा लागू आहे. जमावबंदीचं कलम लागू असताना कुणी जर एखाद्याला आंदोलन करीत असेल तर ते नियमाप्रमाणे करतात का कसे हे मला सांगता नाही यायचं, कारण त्याला परवानगी घेतलेली का परवानगी दिलेली का हे पोलीस यंत्रणा सांगू शकेल. पण असं कुणी करू नये, त्याच्यामुळे अशांतता असायचं काही कारण नाही. आणि उत्स्फूर्त लोक जनतेनं बंद करणं हा भाग वेगळा आणि अशा दडपशाहीनं बंद करायला लावणं हा भाग वेगळा, पण असं कोणी होणार नाही. आणि लोकांना पण माझं आव्हान आहे आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून की बीड जिल्ह्यातल्या सबंध जनतेने कायदा व सुव्यवस्थेला कुठेही बाधा पोहोचणार नाही अशा पद्धतीचं हे करावं. आपला सामाजिक सलोखा राखला पाहिजे. सर्वांनी अगदी पूर्ण एकत्रित येऊन हे जे पुढं जी काय लढा होणार आहे याच्यासाठी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. कायद्याप्रमाणे जे काय कारवाई होते त्याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. विनाकारण आपण काही काही करणं करता सर्वांनी एकत्रित येऊन राहिलं पाहिजे.
परळीकर.
नाही, आता कोण अडकवणार? सरकार माझं आहे, सरकारला त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्तर सरकार देऊ शकेल, मी नाही. आणि आमचं म्हणणं आहे की आमचा माणूस गेला आहे, त्याला न्याय पाहिजे. ही सर्व समाजाच्या, सर्व जाती धर्माची मागणी आहे, सबंध महाराष्ट्राची मागणी आहे. त्याच्यामुळं ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, माणुसकीला न शोभणारी घटना केली, क्रूर हत्या केली, टॉर्चर करू करू मारलं. याच्यामुळे मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, जो कोणी मास्टर माइंड आहे सापडला पाहिजे, ही आमची मागणी. आता एक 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 जण सापडतायत, एक एक जण ॲड होतात. पहिले 7 होते, 8 झाले, 9 झाले, आता आणखी किती होणार आहेत हे आपण बघू ना. कारण यांना कुणी कुणी पळून जायला साथ दिलेली आहे, कुणी शेवट ते कुणाचा जो कट रचला गेला त्यावेळी कोण कोण होते, कुठं रचला गेला, ही कशी याची सुरुवात झाली. आमच्याकडे जी प्रथम दर्शनी लक्षात आलेलं आहे, 29/11ला जो काही ही झाला त्या त्या दिवसापासून चे पूर्ण घटनाक्रम आहे. 29/11ला त्यांना काय खंडणी मागितली गेली, त्यांना दाब दिला गेला. 6 तारखेला थोडं तिथं काही भांडणं झाले गेले. 6 तारखेला त्या कंपनीच्या आवारात जाऊन कुणी भांडणं केले, त्याच्या बाहेर कोण होतं, कुणाच्या किडनॅपिंग करताना गाड्या कुणाच्या होत्या, कोण मालक होता, त्याचा ड्रायव्हर कोण, मध्ये कोण, ह्याचा तपासी मारताना तिथं कोण होतं, यांची बॉडी टाकली, तिथं पळून गेले, तिथं या सर्व घटनाक्रमक यांनी कुठं कुठं गेले, गुजरातला गेले, मुंबईला राहिले, पुण्यात राहिले, कुणाच्या इथे राहिले, कसे राहिले, यांच्या इथे कसे राहिले, या सर्व गोष्टीचा तपास झाला पाहिजे. आता बरेच काही काही प्रकरणं येतात, आणखी एवढे एक प्रकरण आहे, काल कुठं आणखी त्या हार्वेस्टरचा मुद्दा येतोय, असे भरपूर प्रकरणं निघणार आहेत. आता एक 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 लोक हिंमत करतायत. अगोदर हिंमत नव्हती लोक आहेत, आता हिंमत, आता उद्यापासून बघा, आता हिंमत आणखी वाढेल.
तुम्ही सातत्याने
नाही, आता तुमच्या संबंधित सर्व वाहिन्यांच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की पुणे कनेक्शन काय आहे. मी जे म्हणायचो पहिल्या बाईटला मी बोललेलो की ह्या जे याचं कनेक्शन धाराशिव मार्गे कुठं पुण्यात जुळतंय का, याचा असा अर्थ आहे की धाराशिव पुण्याची काही दादागिरी, काही खंडाने, काही असे करणारे, काही जी कुठं ते पुण्याची कुणी आहेत का, कारण हे लोक पुण्यातच सापडले ना, मग हे पुण्यात कसे सर्वजण सापडले, हा सुद्धा महत्त्वाचा विषय.
ड्रायव्हर गँगचा काही संबंध जोडला जातोय सगळं?
नाही नाही, मला कुठल्याही गँगचं माहीत नाही, मला तिचं नाही, पण ही काम पोलीस यंत्रणेचं आहे आणि पोलीस यंत्रणा याचा तपास करेल असं मला म्हणायचं. आज मी कुणावरच आरोप करत नाही.
परळी तालुक्यातील शिरसाळा धर्मापुरी गाव बंदची हाक ग्रामस्थांनी दिली आहे. वाल्मिक कराड याच्या समर्थनार्थ धर्मापुरी आणि शिरसाळा गाव सकाळपासून बंद ठेवण्यात आलं असून सर्व व्यवहार ठप्प करण्यात आलेत. वाल्मिक कराडवर विनाकारण आरोप लावत असल्याचं म्हणत कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिली होती. त्याला व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय.
भाजपा आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात परळी तालुक्यातील पांगरी ग्रामस्थ आक्रमक झालेत. मागील तासाभरापासून बीड परळी महामार्गावर ठिय्या मांडून पांगरी ग्रामस्थांचं आंदोलन सुरू आहे. तर तरुणांनी थेट मोबाईल टॉवरवर चढून आंदोलनाला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडवर दाखल झालेले गुन्हे खोटे असून या प्रकरणात त्यांना न्याय मिळावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी हे ठिय्या आंदोलन केलंय. मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीत आष्टा नजीक समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्स चालक हा जागीच ठार झाला असून 15 ते 16 प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. पुण्यावरून नागपूर जाणारी ही ट्रॅव्हल्स होती. यामध्ये अंदाजे 30च्या जवळपास प्रवासी प्रवास करत होते. घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि वाहतूक पोलीस आणि MSRDC ची रेस्क्यू टीम त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्यांनी जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचारासाठी पाठवले, तर काहींना पुलगाव मध्ये पाठवण्यात आलंय.